हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मानवा आला तसा जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. शेतीवाडी गाडी बंगला, शेतीवाडी गाडी बंगला, शेतीवाडी गाडी बंगला, शेतीवाडी गाडी बंगला नाही संगे येणार. आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. सगळे सोयरे आणि लाडके, सगळे सोयरे आणि लाडके, सगळे सोयरे आणि लाडके, सगळे सोयरे आणि लाडके दोन दिवस रडणार. आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने गुरु कृपेने उद्धार. आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार, आला तसा जाणार, आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती, या देहाची मुठभर माती, गंगेला जाणार. आला तसा जाणार मानवा, आला तसा जाणार.